एकच माणूस आहे हो, लक्षात घ्या. आणि त्याच्यावर मी बोलायचं सोडून दिलंय. तुम्ही मला परत मी माझं स्पष्टीकरण त्याशी दिलंय. ऐका, एकच व्यक्ती आहे, आता त्याला काय बोलायचं हो? ते उठ सूट. मला मान्य आहे की तुम्ही सुद्धा ज्या वेळेला एखादा बाईट घेताय, मुलाखत घेताय, तर या शहरातली हे वातावरण बिघडणारी ही जी मंडळी आहेत, मला असं वाटतं त्यांचे बाईट घ्या, मुलाखती करा, पण आधी त्यांचा एकदा कागद तपासा, त्यांचे पुरावे घ्या आणि त्यांच्या बिंदास तास तासभर मुलाखती लावा. माझं म्हणणं हे बघा आधी, उगाचच उठायचं, काही चालवायचं, उठायचं, काही आरोप करायचे. आणि हे व्यक्तिगत आहेत. ज्या वेळेला ही निवडणूक झाली, तुम्हाला सांगतो, लोकसभा, विधानसभा, राजकीय नैराश्यातनं वैफल्यग्रस्त माणसाकडनं दुसरं काय अपेक्षा नाही. त्यामुळे मी तुम्ही मला खरं तर मी माझं स्पष्टीकरण दिलंय, पुन्हा त्याच्यावरती बोलू नये असंच मला वाटतं.
त्यांचा एक तुमचा एक व्हिडिओ तुमचा एक व्हिडिओ गोखले गोखले कन्स्ट्रक्शनचा
अण्णा अण्णा दोन मिनिट अण्णा अण्णा तुमचाच प्रश्न आहे.
सांगतो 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 या व्हिडिओचं मला हे बघा फार काय, हे बघा मी या सगळ्या विषयात स्पष्टीकरण दिलंय, मला पुन्हा पुन्हा ते स्पष्टीकरण द्यायची आवश्यकता वाटत नाही.
गोखले कन्स्ट्रक्शनचा.
मी माझ्या पुणेकरांसाठी ते स्पष्टीकरण दिलं, हेही मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं. आता पाच वर्षापूर्वी मी त्या दिवशी सांगितलं, गोखले, विशाल गोखले हा माझा मित्र होता, आहे आणि राहणार आहे. यात बदल आहे का? नाहीये. पाच वर्षापूर्वीचा एक व्हिडिओ काढला आणि त्यात सांगितलं की मी जाहिरात करतो. पाच वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे तो, कालचा परवाचा नाहीये. माझं म्हणणं आहे, जैन समाजाच्या विषयात, जैन बोर्डिंगच्या विषयातली सत्यता तपासा, त्याची माहिती सगळ्यांनी तुम्ही पण घ्या आणि मग बातम्या करा. एक आता परवा परत आता हा व्हिडिओ आला, परत काल कुठे ते बघितलं मेन्स अव्हेन्यूची जाहिरात कोणते करत होतं, मग काय पार्टनर आहेत का काहीतरी? मला असं वाटतं की ह्याच्यात जाऊ नये आपण. माझं म्हणणं आपल्याला एवढंच आहे की या शहराचं नाव खराब होऊ नये. या शहराची संस्कृती आहे, एक राजकीय संस्कृती आहे, कुठं तरी एक माणूस या राजकीय संस्कृतीत वाट लावून टाकतोय, तेवढं सावध राहा सगळ्यांनी.
तुम्ही तुम्ही त्यांच्या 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 पक्षश्रेष्ठी.
अण्णा, अण्णा, एकनाथ शिंदे. अण्णा.